हाय, माझ्या Komal special रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्यांना नमस्कार. कसे आहात सगळेजण? तर आज मी एक नवीन रेसिपी बनवणार आहे, ती पण माझ्या पद्धतीने. तुम्हाला आवडते का नक्की सांगा कमेंट करून, आणि आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, इथे मी गॅस चालू केलेला आहे. कढाईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, तीन चम्मच टाकलेला आहे. तर आपण आता सुरुवात करूया. तर हे बघा, तेल छान गरम झालेलं आहे. यामध्ये आपण राई आणि जिरे घालणार आहोत. राई आणि जिरे छान तडतडल्याच्या नंतर आपण यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, ते पण घालणार आहोत. कांदा छान लालसर होईपर्यंत त्याला भाजून घ्या. जास्त पण लालसर नाही, मीडियम होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता आपण कांदा छान भाजेपर्यंत आपण हे बघा, इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या 4, कढीपत्त्याचे 2-3 पान घेतलेले आहेत, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत 6-7, अद्रकीचे तुकडे करून घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे धुवून छान, आणि टोमॅटो घेतलेला आहे एक मोठा. आता हे सगळं आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊस तर आपला कांदा पण इकडे छान परतला जाईल. आवडलं तर लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, बघू शकता आपला कांदा आता छान भाजून झालेला आहे. आपण आता यामध्ये जे मिक्सरमध्ये बारीक केलं होतं ते टाकून घेऊ. हे बघा, यामध्ये पाणी घालून टाकायचं आहे थोडंसं. हे बघा, आता आपल्याला पूर्णपणे हे तेल सुटेपर्यंत आपण छान भाजून घेऊया. कच्चं जर ठेवलं तर टेस्ट नाही येणार. पूर्ण आपण छानपैकी तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया आपण हे आता. हे बघा, याला असं धुवून चला तर मग आपण आता छान याला भाजून घेऊया मसाल्याला. हे बघा, इथे आपला मसाला छान भाजत आलेला आहे. आपण यामध्ये आता मसाले घालून घेऊया. हे बघा, हळदी पावडर घातलेला आहे. हे बघा, चिकन मसाला आहे. हा आहे किचन किंग मसाला. मीठ. हे बघा, मिरची पावडर आहे. हे तिखट आहे आणि मिरच्या पण घातलेल्या आहेत अगोदर, म्हणून मी कमी घातलेला आहे. धनिया पावडर. आता आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आणखीन छान मसाल्याला भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, छान तेल सुटलेलं आहे. आपण आता यामध्ये भाजी घालून घेऊया. हे बघा, मी भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. बटाटा आणि फ्लावर घेतलेला आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माझ्या स्पेशल रेसिपी तुम्हाला येत राहतील. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगत जा. काय मिस्टेक झाली असेल ते पण सांगत जा. एक दोन मिनटं आपण असंच परतून घ्यायचं आहे याला. छान मसाला मिक्स होईल भाजीमध्ये. नंतर आपण पाणी घालूया. यामध्ये पाणी गरम करून घालायचं आहे.
याची ग्रेव्ही पण बनवू शकता तुम्ही आणि सुकी पण बनवू शकता. हे बघा, मी इथे पाणी घालत आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण मीठ घालून घेऊया. अगोदर पण मीठ घातलेलं आहे. बघा, थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीनुसार. आता आपण छानपैकी शिजवून घेऊया भाजीला. हे बघा, आपली भाजी आता छान शिजत आलेली आहे. आपण पुन्हा झाकून ठेवूया, परत बघूया. चला तर मग बघूया, आपली भाजी रेडी झालेली आहे. हे बघा, किती मस्त कलर आलेला आहे आणि किती छान दिसते. तुम्हाला कशी वाटली ही recipe नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, आपला आलू पण शिजलेला आहे आणि गोभी पण शिजलेली आहे. जास्त पण नाही शिजवायची. तुम्ही याची ग्रेव्ही पण करू शकता. भाताबरोबर पण खायला जमतं, पोळीबरोबर पण खायला जमतं, पण मी सुकी बनवली, मला टिफिनमध्ये द्यायची आहे म्हणून. हे बघा, किती मस्त दिसते आपली भाजी आणि चवीला पण इतकी टेस्टी लागते ना. तुम्ही नक्की बनवून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आवडलं तर लाईक करत जा. माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला नक्की सांगा. हे बघा, प्लेटमध्ये हे बघा, दिसते ना एकदम अप्रतिम. कशी वाटली recipe नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.